नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई. म्हसावद परिसरात मोठी कामगिरी करत 9,83,000 रुपये किमतीचा 98 किलो गांजा केला हस्तगत. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात म्हसावद पोलीस ठाणे हद्दीत जुनी पिंपराणी शिवारात एक इसम बेकायदेशीररित्या गांजाची शेती करीत असल्याची गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील यांना मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने संशयित इसम सुरत्या उर्फ सुरसिंग डुगऱ्या पाडवी, राहणार जुनी पिंपराणी, तालुका शहादा यांच्या शेतात पाहणी केली असता कापसाच्या पिकात गांजा सदृश्य झाडे लागवड केलेली आढळून आली. सदर ठिकाणाहून 98 किलो वजनाचा 9,83,000 रुपये किमतीचा अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आला. सदर इसमाविरुद्ध म्हसावद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई नंदुरबार पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील, उप पोलीस निरीक्षक श्री विकास गुंजाळ यांच्या पथकाने केली. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.